नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर व्हिडिओमध्ये पाहताय ते सहा सात आठ गोऱ्याची जोडी आहे. अतिशय सुंदर शुभ्र पांढऱ्या रंगामधले गावरान गोरे आहे आणि सर्व कामाला सुरू आहे. कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिली दादांना. ते पाहू शकता बंडीला लावलेले आहे, बंडीला, वक्राला, उभाट्या आणि नागराला सर्व कामाची खात्री दिली जाईल. आणि वर दादाचा मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता आपण. किंमत ठेवली आहे फक्त पंच्याहत्तर हजार रुपये. सहा सात आठ गोरे आहे, सुंदर देखणे गोरे आहे. जर कुणाला घ्यायचे असेल तर दादाचा ॲड्रेस आहे मूल, तालुका मूल आहे, जिल्हा चंद्रपूर. आणि हे गोरे पाहू शकता तुम्ही, उभाट्या पण चालू आहे कामाला. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितली दादांना. कुणाला घ्यायचे असेल तर कॉल करा दादाला आणि गोऱ्याचा व्यवहार करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.